अंजनगाव सुर्जी शहरातील रस्त्यावर खड्डे पडल्याने अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकीकडे याच शहरात लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक महिला वाहनाने दाखल होत आहे, मात्र रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याने मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अंजनगाव हे तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे आणि सद्यस्थितीत मुख्यमंत्री लाडकी बहीण व शैक्षणिक कामानिमित्त मोठ्या प्रमाणात नागरिक दुचाकीने प्रवास करीत आहेत. या रस्त्याने दर मिनिटाला चाळीस ते पन्नास वाहनांची वर्दळ असते. तसेच सध्या स्थितीत पावसाळा सुरू असल्यामुळे या खड्ड्यात पाण्याचा अचूक अंदाज दुचाकी चालकांना घेता येत नाही. यामुळे सकाळी एका दुचाकीवरून महिला आपल्या चिमुकल्या बाळासह खाली पडली. अशात जर एखादी जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण? सरकार जनतेपासून मोठ्या प्रमाणात टॅक्स वसूल करत आहेत, मग मूलभूत सुविधा का नाहीत? अशा प्रकारे या महिलेने आवाज मोठा करून त्या ठिकाणी बोलून गेली. अशी घटना पुन्हा होऊ नये म्हणून गावातील पक्षमित्र अरुण शेवाणे यांच्या मार्गदर्शनात गावकऱ्यांनी ही बाब आणून दिली. अरुण शेवाणे यांनी अंजनगाव सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी राऊत यांना फोन करून हा खड्डा चोवीस तासांच्या आत बुजवण्याची विनंती केली. जर खड्डा चोवीस तासाच्या आत न बुजवल्यास त्याच खड्ड्यात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अरुण शेवाणे, प्रदीप सातवटे, प्रशांत सरदार, चेतन बाबणेकर, सुरेश महाणकर यांनी दिला आहे.
चोवीस तासाच्या आत खड्डा बुजवा अन्यथा खड्ड्यात आंदोलन करणार असा इशारा पक्षीमित्र अरुण शेवाळे यांनी प्रशासनाला दिला आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.